तुम्ही कधी असा विचार केलाय का की तुम्ही दररोज नेगोशिएट करत असता, पण तुम्हाला कळतच नाही? सकाळी आईला जरा उशिरा ऑफिसला जायचं सांगणं असो, बॉसकडे रेज मागणं असो किंवा स्वतःशी आजच व्यायाम करूया असं पटवणं असो, नेगोसिएशन आपल्या प्रत्येकाला करावं लागतं. पण प्रश्न आहे, आपण ते नीट शिकलेलो आहोत का?
आज आपण Tim Castle यांचं The Art of Negotiation हे पुस्तक उलगडणार आहोत, जे तुम्हाला शिकवेल कसं ठरवायचं आपल्या बोलण्याचं मूल्य, कसा जिंकायचा दुसऱ्यांचा विश्वास आणि कसं तयार करायचं विन विन डील. चला सुरुवात करूया.
नेगोसिएशन म्हणजे भांडण नव्हे. Tim Castle सांगतात, "Negotiation is collaboration, not confrontation." म्हणजेच तुम्ही समोरच्याला हरवायला नाही, तर दोघांनाही जिंकवण्यासाठी बोलता. दाखवतो. कल्पना करा, एका ऑफिस मीटिंगमध्ये दोन टीम्स आहेत. एका टीमला बजेट वाढवायचंय, दुसरीला कट करायचंय. जर दोघं माझंच खरं असं म्हणत राहिले तर डील होणार नाही. पण जर त्या दोघांनी एकमेकांच्या गरजा समजून समाधान शोधले, तर एक नवीन मार्ग तयार होतो, ज्यात दोघेही समाधानी असतात.
नेगोशिएशन हे युद्ध नाही, पण युद्धातल्या तयारीसारखंच ते महत्वाचं आहे. टिम सांगतायत, "Prepare 3x more than you speak." उदाहरण, तुम्ही इंटरव्ह्यूला जाताय आणि पगाराबद्दल बोलायचंय. जर तुम्ही मार्केटमध्ये तुमच्या रोलचा पगार किती असतो ते शोधून गेलात, तुम्हाला एक्झॅक्ट फिगर माहीत असेल, तरच तुम्ही आत्मविश्वासाने सांगू शकता की "Based on my experience and market range, I believe X rupees would be appropriate."
नेगोसिएशनमध्ये सहानुभूती आणि लक्ष देऊन ऐकणं ही दोन अत्यंत महत्वाची शस्त्र आहेत. टिम म्हणतात, "Don't just hear, listen to understand." एक गोष्ट. एक वेळ होती, एका स्टार्टअप संस्थापकाने आपल्या पहिल्या इन्व्हेस्टरकडून 50 लाख रुपये उभे केले. कारण तो इन्व्हेस्टर फक्त नंबर सांगत नव्हता, तो फाउंडर्स कसं काम करतात, ते कशासाठी पॅशनेट आहेत हे ऐकत होता. ऐकणे म्हणजे विश्वास आणि विश्वास म्हणजे सौदा.
नेगोसिएशनमध्ये एक संज्ञा आहे, अँकरिंग. टिम सांगतात, "Whoever sets the first number controls the frame." उदाहरण, जर तुम्ही डील करताय आणि तुम्ही म्हणाला, "Let's start at ₹1 lakh," तर संपूर्ण चर्चा आता त्या अँकर भोवती फिरते. अँकर तयार करा आणि त्यातच फ्लेक्सिबिलिटी ठेवा.
नेगोशिएशनमध्ये सगळ्यात मोठी ताकद असते नकार देण्याची तयारी. टिम म्हणतात, "The person who's ready to walk away holds the real power." लक्षात ठेवा, तुम्ही जर एखाद्या ऑफरला चिकटून राहिलात तर समोरच्याला समजतं ह्याला पर्याय नाही. पण जर तुम्ही शांतीने म्हणालात, "Maybe this deal isn't right for me right now," तेव्हा समोरचा विचार करतो, कदाचित मला काही ॲडजस्ट करावं लागेल."
नेगोशिएशन शिकणं म्हणजे फक्त चांगलं बोलणं नव्हे, ते म्हणजे समजून घेणं, संयम बाळगणं आणि योग्य वेळेला योग्य निर्णय घेणं.
The Art of Negotiation आपल्याला शिकवतं योग्य तयारी कशी करायची, समोरच्याचं मत कसं समजून घ्यायचं आणि स्वतःला कमी न करता डील कशी करायची. तुम्ही निगोशिएशन कधी केलं होतं? रेज मागताना, घर घेण्यासाठी किंवा तुमच्या आईला नवीन बाईक घेण्यासाठी पटवताना? तुमचा अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, असंच स्मार्ट आणि सोप्या भाषेत शिकण्यासाठी पुस्तक बिस्तक चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन पुस्तकासह.